महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकांचा धुरळा उडालेला आहे. महाराष्ट्रातील सर्वच पक्ष आपापले उमेदवार घोषित करू लागले आहेत. भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे पक्ष महायुती म्हणून निवडणूक लढवत आहेत. तर शिवसेना ठाकरे गट, congress आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे पक्ष महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढवत आहेत. याशिवाय वंचित बहुजन आघाडीने आतापर्यंत चोवीस जागावर उमेदवार जाहीर केले आहेत. तर कोल्हापूर, नागपूर आणि बारामती येथे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटामधील पक्षांनी त्यांच्या वाटेला आलेल्या जागावरील उमेदवार घोषित करण्यास सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ नव्वद टक्क्यापेक्षा जास्त लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांची घोषणा झालेली आहे. हे उमेदवार कोणते असणार आहेत व ते कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अर्चना पाटील ह्या निवडणूक लढवणार आहेत. तर त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे उस्मानाबादमधून लोकसभा निवडणूक लढवतील. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून महायुतीने अजून कोणताही उमेदवार जाहीर केलेला नाही. तर महाविकास आघाडीकडून चंद्रकांत खैरे जे शिवसेना ठाकरे गटाचे सदस्य आहेत ते इथून लोकसभा निवडणूक लढवतील. लातूर लोकसभा मतदारसंघातून भाजपाकडून सुधाकर शृंगारे हे निवडणूक लढवणार आहेत. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे डॉक्टर शिवाजीराव कलगे हे निवडणूक लढवणार आहेत. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे सुजय विखे हे महायुतीकडून निवडणूक लढवतील. तर त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे निलेश लंके हे महाविकास आघाडीकडून लोकसभा निवडणूक लढवतील. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे हे महायुतीकडून निवडणूक लढवतील. तर भाऊसाहेब वाघचौरे शिवसेना ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे नेतृत्व करतील. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे अशोक नेते तर डॉक्टर नामदेव किरसान हे काँग्रेसकडून निवडणूक लढवतील. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे सुधीर मुनगंटीवार हे महायुतीकडून निवडणूक लढवतील. तर त्यांच्या विरुद्ध प्रतिभा धानोरकर ह्या काँग्रेसकडून निवडणूक लढवतील. भंडारा गोंदियामधून भाजपाचे सुनील मेंढे तर त्यांच्या विरुद्ध डॉक्टर प्रशांत पडोळे हे काँग्रेसकडून निवडणूक लढवतील. परभणी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेवराव जानकर हे महायुतीकडून लढतील. तर त्यांच्या विरुद्ध संजय जाधव शिवसेना ठाकरे गटाचे हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवतील. हिंगोली मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे बाबूराव कदम कोहिलकर हे महायुतीकडून निवडणूक लढवतील. तर त्यांना नागेश पाटील आष्टीकर शिवसेना ठाकरे गट हे आव्हान देतील महाविकास आघाडीकडून. नांदेड मतदारसंघातून प्रतापराव पाटील हे भाजपाकडून निवडणूक लढवतील व त्यांच्या विरुद्ध वसंतराव चव्हाण हे काँग्रेसकडून निवडणूक लढवणार आहेत. प्रतापराव पाटलांना यावेळेला अशोकराव चव्हाणांची साथ मिळणार आहे. त्यामुळे नांदेडमधील ही निवडणूक अतिशय चुरशीची होणार आहे. जालन्यातून केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे हे भाजपाकडून निवडणूक लढवतील. तर त्यांच्या विरुद्ध अजूनही कोणताही उमेदवार महाविकास आघाडीने जाहीर केलेला नाही. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून राम सातपुते जे भाजपाचे उमेदवार असणार आहेत, तर त्यांच्याविरुद्ध काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या निवडणूक लढवणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिलेली आहे, पण त्यांच्याविरुद्ध महाविकास आघाडीने अजून कोणताही उमेदवार दिलेला नाही. रायगड लोकसभा मतदारसंघातून सुनील तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून महायुतीचं नेतृत्व करणार आहेत, तर त्यांच्या विरुद्ध अनंत गीते shivsena ठाकरे गटाकडून ही निवडणूक लढवणार आहेत. रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून महायुतीने अजून कोणताही उमेदवार जाहीर केलेला नाही. महाविकास आघाडीकडून विनायक राऊत shivsena ठाकरे गट हे निवडणूक लढवणार आहेत. पालघरमधून महायुतीने अजून कोणताही उमेदवार जाहीर केलेला नाही, तर भारती कांबळे shivsena ठाकरे गटाकडून ही निवडणूक लढवणार आहेत. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल ही निवडणूक महायुतीकडून लढवतील, तर त्यांच्या विरुद्ध अजून कोणताही उमेदवार महाविकास आघाडीने दिलेला नाही आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडणूक लढवतील, तर त्यांच्याविरुद्ध सध्याचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून निवडणूक लढवतील. मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंग बारणे shivsena शिंदे गट हे निवडणूक लढवतील, तर त्यांच्या विरुद्ध संजोग वाघेरे पाटील shivsena ठाकरे गट हे निवडणूक लढवतील. नाशिक लोकसभा मतदारसंघातून महायुतीने अजून कोणताही उमेदवार दिलेला नाही, पण महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे shivsena ठाकरे गट हे निवडणूक लढवणार आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भाजपाकडून भारती पवार या महायुतीचे नेतृत्व करणार आहेत, तर त्यांच्या विरुद्ध भास्कर भगरे हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवणार आहेत. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उमेदवारी भेटलेली आहे. बीडमधून यावेळेला पंकजा मुंडे या भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवणार आहेत व त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे निवडणूक लढवणार आहेत. ही सुद्धा निवडणूक अतिशय चुरशीची होण्याची शक्यता आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातून महायुतीने अजून कोणताही उमेदवार दिलेला नाही, पण महाविकास आघाडीने इथे राजन विचारे यांना shivsena ठाकरे गटातून उमेदवारी दिलेली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून महायुतीने अजून कोणताही उमेदवार दिलेला नाही, पण महाविकास आघाडीने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी दिलेली आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे निवडणूक लढवणार आहेत, तर त्यांच्या विरुद्ध ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर ही निवडणूक लढवणार आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघातून महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटांनी अजून कोणताही उमेदवार जाहीर केलेला नाही. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीने shivsena शिंदे गटाचे संजय मंडलिक यांना उमेदवारी दिलेली आहे, तर काँग्रेसने शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी देऊन एक मोठा डाव खेळलेला आहे. वायव्य मुंबईतून महायुतीने अजून कोणालाही उमेदवारी दिलेली नाही, तर महाविकास आघाडीने अमोल कीर्तीकर shivsena ठाकरे गट यांना उमेदवारी दिलेली आहे.
ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे मिहीर कोटेचा हे महायुतीकडून निवडणूक लढवतील, तर त्यांच्याविरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे संजय दिना पाटील हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवतील. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून महायुतीने अजून कोणताही उमेदवार दिलेला नाही, तर महाविकास आघाडीने तिथून अनिल देसाई शिवसेना ठाकरे गट यांना उमेदवारी दिलेली आहे. मुंबई दक्षिण मध्यमधून शिवसेना शिंदे गटाकडून राहुल शेवाळे हे महायुतीचं नेतृत्व करतील, तर त्यांच्याविरुद्ध महाविकास आघाडीने अजून कोणताही उमेदवार दिलेला नाही आहे. मुंबई दक्षिणमधून महायुतीने अजून कोणताही उमेदवार दिलेला नाही. महाविकास आघाडीने तिथून अरविंद सावंत यांना उमेदवारी दिलेली आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघातून दरवेळीप्रमाणे भाजपाने नितीन गडकरी यांना उमेदवारी दिलेली आहे, तर त्यांच्याविरुद्ध काँग्रेसच्या विकास ठाकरे यांनी आव्हान उभे केलेले आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे राजू पारवे निवडणूक लढवणार आहेत, तर त्यांच्याविरुद्ध रश्मी बर्वे यांना काँग्रेसने उमेदवारी दिलेली आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून भाजपाचे रामचंद्र तडस निवडणूक लढवणार आहेत, तर त्यांच्याविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने अमर काळे यांना उमेदवारी दिलेली आहे. यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाच्या राजश्री पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तर त्यांच्याविरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख हे निवडणूक लढवणार आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे सुभाष भामरे हे निवडणूक लढवणार आहेत, तर त्यांच्याविरुद्ध महाविकास आघाडीने अजून कोणताही उमेदवार जाहीर केलेला नाही. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून भाजपाच्या हिना गावित हे महायुतीकडून निवडणूक लढवणार आहेत, तर त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीने अजून कोणताही उमेदवार दिलेला नाही आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघातून स्मिता वाघ या भाजपाकडून निवडणूक लढवणार आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे करण पवार त्यांना इथून आव्हान देणार आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपाच्या रक्षा खडसे या महायुतीकडून निवडणूक लढवतील, तर त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीने अजून कोणताही उमेदवार दिलेला नाही आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर त्यांच्या विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे अनुप धोत्रे हे महायुतीकडून निवडणूक लढवतील, तर त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीने अजून कोणताही उमेदवार जाहीर केलेला नाही आहे. अमरावतीतून नवनीत राणा या भाजपाकडून निवडणूक लढवणार आहेत, त्यांनी नुकताच भाजपामध्ये प्रवेश केला आहे, तर त्यांच्या विरुद्ध काँग्रेसचे बळवंत वानखेडे ही अमरावतीची निवडणूक लढवणार आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने हे निवडणूक लढवतील, तर त्यांना ठाकरे गटाचे सत्यजित आबा पाटील हे हातकणंगलेमधून आव्हान देतील. सांगली लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे स्टँडिंग खासदार संजय काका पाटील हे निवडणूक लढवणार आहेत, तर त्यांच्याविरुद्ध शिवसेना ठाकरे गटाने चंद्रहार पाटील हा नौका उमेदवार दिलेला आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातून मुरलीधर मोहोळ हे भाजपाकडून लोकसभा लढवणार आहेत, तर त्यांच्याविरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे निवडणूक लढवणार आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार या महायुतीकडून निवडणूक लढवतील, तर त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे या महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवणार आहेत. पूर्ण महाराष्ट्राचे बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लक्ष लागलेले आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात हाय व्होल्टेज फाईट ही बारामतीमध्ये होणार आहे. या उमेदवारांसोबत वंचित बहुजन आघाडीने सुद्धा काही उमेदवार जाहीर केलेले आहेत, ते आपण आता पाहणार आहोत. औरंगाबादमधून अफसर खान, लातूरमधून नरसिंगराव उदगीरकर, गडचिरोली चिमूरमधून हितेश पांडुरंग मडवी, चंद्रपूरमधून राजेश बेल्ले, परभणीमधून बाबासाहेब उगले, हिंगोलीमधून डॉक्टर बी डी चव्हाण, नांदेडमधून अविनाश भोसीकर, जालनामधून प्रभाकर बाकले, सोलापूरमधून राहुल काशीनाथ गायकवाड, माढामधून रमेश बारसकर, रत्नागिरीमधून काका जोशी, शिरूरमधून मंगलदास बागुल, सातारामधून मारुती जानकर, मुंबई उत्तर मध्यमधून अबुल हसन खान, वर्धामधून प्राचार्य राजेंद्र साळुंके, यवतमाळमधून खेमसिंग प्रतापराव पवार, धुळेमधून अब्दुल रहमान, रावेरमधून संजय ब्राह्मणे, बुलढाणामधून वसंत राजाराम मगर, अकोलामधून प्रकाश आंबेडकर, अमरावतीमधून प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवन, हातकणंगलेमधून दादासाहेब पाटील आणि पुणे लोकसभा मतदारसंघातून वसंत मोरे हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. आपण पाहिलं की नव्वद टक्के लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार जाहीर झालेले आहेत. बाकी दहा टक्के लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा येणाऱ्या काळात उमेदवार जाहीर होतील. धन्यवाद. जय हिंद.